नामदार गोगावलेंच्या हस्ते भाजी मंडई इमारतीचे भूमिपूजन. महाड शहरातील गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या जिजामाता भाजी मंडई इमारतीच्या बांधकामाचा शुभारंभ अखेर झाला असून राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते या इमारतीचे भूमिपूजन बुधवारी संपन्न झाले. नगर परिषदेकडून इमारत धोकादायक घोषित झाल्यानंतर काही वर्षांपूर्वी ती जमीनदोस्त करण्यात आली होती. यानंतर तेथील व्यापारी बाहेर पत्राशेडमध्ये गेल्या 7 ते 8 वर्षापासून व्यवसाय करीत होते. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अखेर या भूमिपूजनाने त्यांची स्वप्ने साकार झाली आहेत. मंत्री गोगावले यांनी याप्रसंगी संबंधित अधिकाऱ्यांना काम निर्धारित वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून एकूण 14,83,73,307 रुपयांच्या अंदाजपत्रकातून उभारली जाणारी ही इमारत 25,000 चौरस फूट बांधकाम क्षेत्रफळाची असेल. या भाजी मंडईमध्ये 52 दुकानगाळे तसेच सर्वसामान्यांसाठी अल्प भाडेतत्वावर उपलब्ध होणारे सभागृह व अन्य व्यावसायिक सुविधा असतील, अशी माहिती मंत्री गोगावले यांनी यावेळी दिली. या भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन शिवसेना शाखा तांबटाळीतर्फे करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रमुख संयोजन महिला आघाडी शहर प्रमुख विद्या देसाई, उपशहर प्रमुख पवन नगरकर व माजी नगरसेवक नितीन आरते यांनी केले. याप्रसंगी व्यासपीठावर जिल्हा प्रवक्ते नितीन पावले, विधानसभा पदाधिकारी राजू देशमुख, तालुका प्रमुख बंधू तरडे, जयवंत दळवी, शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, प्रमोद गोगावले, ॲडव्होकेट सनी जाधव, युवासेना तालुका अधिकारी पप्या आंबावले, सुनील अगरवाल, दीपक सावंत, प्रमोद महाडिक, गजानन काप तसेच व्यापारी संघटनेचे अध्यक्ष संजय मेहता, ज्येष्ठ व्यापारी कुमार मेहता, प्रकाश मेहता आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन सिद्धेश पाटेकर यांनी केले. या भूमिपूजनामुळे भाजी मंडई व्यापाऱ्यांसह महाडमधील व्यापारी वर्गात समाधानाचे व आनंदाचे वातावरण असून दीर्घ प्रतीक्षेनंतर नवी इमारत पूर्णत्वास जाणार असल्याने परिसरातील नागरिकांमधून देखील समाधान व्यक्त होत आहे.
माझं नाव महेश मारुती लाले. भाजी मंडईमधला जुना व्यापारी आम्ही. आम्हाला आज इथं अनेक वर्षानंतर आज असं वाटतं की आज आमदारांनी भूमिपूजन केलं आहे. एक दोन वर्षात इमारत होईल अशी अपेक्षा करतोय. अनेक वर्षाची ही मागणी होती की इथं इमारत व्हावी, हॉल व्हावा अशी मागणी होती. ती आज मागणी आमची पुरी झाली अशी वाटते. आज आम्ही कमीत कमी 8 ते 9 वर्ष आम्ही इथं पत्राशेडमध्ये होतो. आज उद्घाटन झालं तर आम्हाला आशेची किरण आज जाणवायला लागली.
भाजी मंडईचा जो प्रश्न अनेक वर्ष प्रलंबित, म्हणजे अनेक, मला असं वाटतं कारण 13-14 वर्ष हा प्रश्न प्रलंबित होता. अस्तित्व असलेली इमारत, या इमारतीला कोलॅप्स करून, त्याला पाडून नवीन इमारत बांधण्याचा आता जे विरोधी पक्षामध्ये आहेत यांचा प्रयत्न होता, परंतु त्या प्रयत्नांना काही यश आलं नाही. आणि परंतु माननीय कार्यसम्राट नामदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रयत्नातून आज या इमारतीचं भूमिपूजन झालेलं आहे. साधारणपणे 14 कोटी 85 लाख रुपयांची ही इमारत आहे आणि निश्चितपणे इथले असलेले व्यापारी आणि इथले सगळे जवळपासचे छोटे मोठे व्यापारी यांना या या संकुलाचा निश्चितपणे उपयोग होईल असं मला वाटतंय. त्याचप्रमाणे महाडच्या पश्चिमेस जो व्यापार उदीम हा कमी होत चाललेला होता, कारण बरीचशी जी नवीन बाजारपेठ आहे ही महाडच्या पूर्वेला शिफ्ट होत होती आणि इकडची बाजारपेठ जवळजवळ ओस पडण्याच्या मार्गावर होती. तर ती त्याला कुठेतरी ह्याच्यामुळे एक वेगळं वळण मिळेल आणि इथे या प्रभागात सुद्धा इथल्या लोकांना दळणवळण चालू होईल आणि इथल्याही व्यापाऱ्यांना त्या त्या दृष्टिकोनातून ऊर्जा मिळावी या दृष्टीने माननीय नामदार साहेबांनी या सगळ्या गोष्टींचा विचार करून या पद्धतीचं हे संकुल इथे उभं करायचं मानस ठरवलेलं आहे आणि त्याचं आज या इथे मोठ्या दिमाखात असं भूमिपूजन झालेलं आहे. येत्या 1 ते 2 वर्षामध्ये ह्या इमारत पूर्णत्वास जाईल अशी मला आशा आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.